नमस्कार मित्र हो, आज आपण नाताळ या सणाविषयी निबंध पाहूया. नाताळ हा सण ख्रिश्चन धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. नाताळ हा सण जगभरात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने प्रत्येक वर्षी 25 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा सण प्रभू येशूच्या जन्मानिमित्त साजरा केला जातो. प्रभू येशूंनी संपूर्ण समाजाला प्रेम व मानवतेची शिकवण दिली. नाताळ सणाची तयारी करण्यासाठी 15 दिवस अगोदरपासूनच सुरुवात करतात. बाजारातून नवीन कपडे, भेटवस्तू, रंगीबेरंगी दिवे, मेणबत्ती, फुले व इतर सजावटीच्या वस्तूची खरेदी केली जातात. तसेच आपल्या घरातील साफसफाई करणे आणि गोड पदार्थ बनविण्यास सुरुवात केली जाते. लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या उत्सवात भाग घेतात आणि मोठ्या जल्लोषात साजरा करतात. घराच्या मध्यभागी सर्व ख्रिसमस ट्री उभा करतात. त्यावर दिवे, भेटवस्तू, फुगे, फुले, खेळणी हिरव्या रंगांनी आणि इतर वस्तूंनी सजवतात. त्यामुळे ख्रिसमस ट्री खूप सुंदर आणि आकर्षक दिसतो. या प्रसंगी प्रत्येकजण ख्रिसमसच्या झाडासमोर उत्सव साजरा करतो. 24 डिसेंबरच्या रात्रीपासून चर्चमध्ये प्रार्थना करण्यास सुरुवात केली जाते आणि 25 डिसेंबरला प्रभू येशूचा जन्मदिवस साजरा केला जातो. या दिवशी सर्व ख्रिस्ती धर्माचे लोक नवीन कपडे घालून उत्साहाने चर्चमध्ये जातात आणि प्रार्थना करतात व नंतर ते त्यांच्या मुलांना आणि पाहुण्यांसाठी ख्रिसमसच्या भेटवस्तूचे आणि ख्रिसमस कार्डचे वाटप करतात. मुले या दिवसाची फार उत्सुकतेने वाट पाहतात, कारण नाताळच्या दिवशी सांताक्लॉज हा लहान मुलास भेटवस्तू, केक, चॉकलेट देतो. सांताक्लॉज ही काल्पनिक व्यक्तिरेखा असून त्याला मराठीत नाताळबाबा असे म्हटले जाते. अशा पद्धतीने नाताळ हा सण जगभर अत्यंत उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी KM video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.